मोठी खुशखबर राज्यातील अंगणवाड्यांमध्ये दहा हजार पदांची भरती पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत भरतीचे नियोजन महाराष्ट्र अंगणवाडी भारती दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या शंभर कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील एक लाख अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस यांची सुमारे दहा हजार रिक्त पदे भरली जाणार आहेत त्यात सोलापूर जिल्ह्यातील सोळा प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकेची एकशे एक्कावन्न तर मदतनीसची चारशे सोळा पदे रिक्त आहेत मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती वीस मार्चपूर्वी केली जाणार आहे सोलापूरसह राज्यभरातील सर्व रिक्तपदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमांतर्गत पाच फेब्रुवारी ते मार्च वीस या काळात ही पदे भरली जाणार आहेत सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट प्रकल्पांतर्गत पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस बार्शी प्रकल्पांतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस करमाळा प्रकल्पांतर्गत सात सेविका व एकोणतीस मदतनीस माढ्यांतर्गत चौदा सेविका व दहा मदतनीस कुर्डुवाडी टेंभुर्ली प्रकल्पांतर्गत दोन सेविका सहा मदतनीस माळशिरस प्रकल्पांतर्गत दोन सेविका एकशे पाच मदतनीस अंतर्गत चार सेविका व चौदा मदतनीस मंगळवेढा प्रकल्पांतर्गत तीन सेविका सहा मदतनीस मोहोळ अंतर्गत तीन सेविका व पंधरा मदतनीस उत्तर प्रकल सोलापूर प्रकल्पांतर्गत चौदा सेविका व सात मदतनीस पंढरपूर एक व पंढरपूर दोन प्रकल्पांतर्गत बावीस सेविका व ब्याऐंशी मदतनीस सांगोलांतर्गत पाच सेविका व सात मदतनीस कोळांतर्गत चार सेविका व आठ मदतनीस आणि दक्षिण सोलापूर प्रकल्पांतर्गत नऊ सेविका व एकोणचाळीस मदतनीस अशी भरती होणार आहे अंगणवाडी सेविका पदासाठी बारावी उत्तीर्णची अट राज्यभरातील दहा हजार पदे अंगणवाडी सेविका व मदतनीस भरली जाणार पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत जाहिराती प्रसिद्ध करून शैक्षणिक कागदपत्रांद्वारे होणार भरती ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना मिळेल सेविका म्हणून संधी सोलापूर जिल्ह्यात एकूण चार हजार शहात्तर सेविकांची पदे मंजूर असून त्यातील तीन हजार नऊशे पंचवीस पदे भरलेली आहेत तर मदतनीस यांची चार हजार शहात्तर पदे मंजूर असून त्यातील चारशे सोळा पदे रिक्त आहेत पुढील आठवड्यात रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिराती प्रसिद्ध करून अर्ज मागविले जाणार आहेत सेविकांसाठी इयत्ता बारावी उत्तीर्णची अट आहे दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील एक लाख अंगणवाड्यांमधील सुमारे दहा हजार पदे सेविका व मदतनीस वीस मार्चपूर्वी भरली जाणार आहेत अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाबाबत संपूर्ण माहिती पदाचे नाव अंगणवाडी पर्यवेक्षिका एकूण रिक्त पदे चाळीस हजार वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस वर्ष पदवी राज्यानुसार बदलेल अर्ज प्रक्रिया ऑनलाईन ऑफलाईन पगार आठ हजार ते अठरा हजार निवड प्रक्रिया गुणवत्ता यादी परीक्षेची गरज नाही अधिकृत संकेतस्थळ डब्ल्यू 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 डॉट डब्ल्यू सी डी डॉट एन आय सी डॉट आय एन या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता शैक्षणिक पात्रता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा समकक्ष शासणं गरजेचं आहे राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेसाठी शहरात विविध ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत शासनाच्या परिपत्रकामध्ये या योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना देखील सहभागी करून घेण्यात आले आहे या बदल्यात त्यांना प्रत्येक लाभार्थीमागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता मात्र बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा होऊनही अंगणवाडी सेविकांना अजून एक रुपया देखील मिळाला नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहू नये यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून पन्नास रुपये प्रत्येक अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगण्यात आले होते मात्र अद्याप एकाही अंगणवाडी सेविकेला त्या कामाचा मोबदला मिळालेला नाही अंगणवाडी सेविकांसह सेतू केंद्र आपले सरकार केंद्र ग्रामसेवक ग्रामपंचायतीचे कर्मचारी आशा स्वयंसेविका यांनी अर्ज भरले आहेत कुणी किती अर्ज भरले आहेत याची प्रशासनाकडून अद्याप पडताळणी सुरू आहे उच्चभ्रू वस्तीपासून ते सर्वसामान्य आणि झोपडपट्टी रहिवाशापर्यंत सर्वांचे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अर्ज भरून घेतले विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेआधी या योजनेचे काम बंद झाले राज्यभरातील बहुतांश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हा कामाचा भत्ता मिळावा अशी मागणी संघटनेने यापूर्वी सरकारबरोबर पत्रव्यवहार करून केली होती मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही आता राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेवर आले आहे त्यांच्याच काळात ही योजना आली आहे या योजनेचा बहुतांश फायदा महायुतीमधील सर्व उमेदवारांना झाला त्यामुळे नव्या सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या थकीत असलेल्या कामाच्या भत्त्याची अंमलबजावणी करून तो लवकर द्यावा अशी मागणी संगीता कांबळे यांनी केली आहे सूचना वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या धन्यवाद